शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज ही सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. याविषयीची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. मुख्यमंत्री सौर कृषी योजनेंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीत राज्यात जळगावने आघाडी घेतली असून तब्बल 3950 हेक्टर क्षेत्र संपादित केले आहे. या ठिकाणी लवकरच प्रतिदिन 800 मेगावॉट वीजनिर्मिती करणारा प्रकल्प होणार आहे. त्यामुळे येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना दिवसाही वीज उपलब्ध होईल. या प्रकल्पासाठी 4400 हेक्टर क्षेत्राचे उद्दिष्ट होते. डिसेंबर अखेर महसूल प्रशासनाने 3950 हेक्टर कंपनीकडे सुपूर्द केले आहे. प्रकल्प उभारणीचे कंत्राटही देण्यात आले आहे. महसूल प्रशासनाने 15 तालुक्यांतील 140 वीज उपकेंद्रांच्या मदतीने 3950 हेक्टर क्षेत्रावर वीजनिर्मिती करण्याची तयारी ठेवली आहे. पुरेशा प्रकाशासह क्षमताशील वीज उपकेंद्र जवळ असणारे गावठाण, शासकीय जमिनी या योजनेसाठी उपलब्ध करून दिली आहे. वीज वितरण कंपनी या प्रकल्पांना चालना मिळत आहे. येत्या काही दिवसांत शेतकऱ्यांना दिवसाही वीज उपलब्ध होणार आहे. त्यातून मानसिक व शारीरिक त्रासातून मुक्ती मिळणार आहे. अशाच एका नवीन अपडेटसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.